मी नाही करत.
काय नाही. काय?
चिवळा नको. हाय त्या तोंडात, हाय त्या तोंडात राहू दे.
चोकते पप्पा.
काय? नको नको.
काय? I I.
असं?
पप्पा टाकलं ना स्वतःच्या हाताने.
हो, तिला बी वेपर्स दिले काय?
हा, ते स्वतःने घेतलंय मम्मी.
स्वतःने घेतलंय का? लयच बोलतोय माझं बाळ. होय हो.
काय ग?
ऐका की, एक काम होतं.
कसलं?
अहो, माझ्या भावाला जरा अडचण आहे हो.
कसली अडचण?
जरा त्याला 5000 रुपये लागायचे, तेवढे टाका की.
नाही, पैसे बिसे काय नाही. ते तर लय तंगाई चालू आहे या महिन्यात. ओव्हर टाइम बिर टाइम काय मारलेला नाही.
होय.
पैसे नाही तर.
अहो, तुमच्या थोबाडावरूनच कळतो मला नाही म्हणणार आहेत म्हणून. गपचूप त्याला 5000 रुपये मारा, त्याला गरज आहे, ती देतो म्हणलाय, पुन्हा पुढच्या आठवड्यात माघारी पैसे करतो म्हणलाय.
पप्पा उद्या किंवा.
ए परे, द्या की व. ते पैसे देत नाही लवकर मामा.
अहो, काय तर त्याला अडचण असेल म्हणून जरा उशीर लागत असेल ना पैसे द्यायला.
किती उशीर?
किती उशीर म्हणजे किती उशीर केला त्याने? एखादा दुसरा आठवडा पुढे मागं झाला असेल.
एखादा आठवडा, पाच पाच सहा सहा महिने पैसे देत नाही ना, आठवडा सांगायला लागली.
उगा खोटं बोलत जाऊ नका काय बी काय.
काय बरं? पैसे बिसे काय नाही.
बाबा द्यावं परत देतोय मामा.
कधी देतोय तुला माहिती आहे का कधी देतोय?
देतोय.
कधी?
देईन की त्याला थोडी अडचण असेल.
थोडी अडचण असून अगं ती लय उशिरा उशिरा देतोय, सहा सहा महिने लावतोय पैसे दिले की. नाही लवकर देते पैसे बिसे काय मागू नको उगा, गा बस.
बर, नाही देणार तुम्ही?
हा.
नाही, पैसेच नाहीत ना.
बर.
कुठून देणार पैसे?
तुमच्या बहिणीला हे पैसे पाठवा की.
पैसे पाठवा की.
सांगते की पुन्हा कसं असतंय ती मी बी. हा. आणि माझ्या परस्पर जर पाठवलं.
फोन कुणी घ्यायला सांगितलं का? ते मित्राचा फोन येऊन गेला.
हा, बरा येऊन गेला मित्राचा फोन आणि त्या टायमिंगला फोन कोणी घ्यायला, म्हणजे फोन घ्यायची बी चोरी आहे काय तुमचा?
मग लगेच यायचं ना, मिस कॉल आल्यावर सांगायचं की येऊन गेला.
लय आमदार खासदाराची मीटिंग चालू होती काय सांगायला लागलं. तर काय नडलं होतं त्याचं?
पैसे नाही दिले की असले जास्त तुझी किरकिर.
हा, किरकिर. मग म्हणलं की माझ्या एकी म्हणलं ना पैसे पाठवायचे की नाहीत पैसे, असं आहे, अडचण चालू आहे, पुढं खर्च आलाय, हे असलं सुस्त बोलायचं. आणि तुमच्या इकडल्या माणसाला म्हणजे हा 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 एवढं पाठव, लगेच दुसऱ्या सेकंदाला पैसे पाठवलेलं आहेतच.
केव्हा पाठवलं?
का पाठव? अहो, आता मला माहित नाही काय, कशाला उगं बोलायला होता.
पैसे बिसे काय नको, बडबड करू नको.
बेड बेड करू नको. तुम्ही माझ्या परस्पर पाठवा की बहिणीला पैसे तुमच्या. मग सांगते की मी कसं असतंय ते तुम्हाला. रोज मोबाईल द्यायचा मला चेक करायला. हाय.
चेक करायला. पैसे नाही तो नको.
अगं चिव गं बस ना.
पैसे सदा कदा.
वरनं पैसे द्या द्या, तुझा भाऊ लय टायमावर देतो आणि माझ्या भावाला पैसे द्या.
हा, देतो म्हणून बोलते.
ते पोरगी रडते की तिला.
बरं नाही सांगते कसं असतं. नका पाठवू, चल ना रे अभ्यासाला.
मम्मा, मला ये पैसा.
हा, तुला एक पण सांगते.
परे, चला आपण तिकडे पाठीमागे सोन्या मोन्याला गवत टाकू.
बर.
हा, चला गवत टाकायला जाऊ.
मी ये पैसे खाऊन देते.
नंतर नंतर खा, चला आधी.
पप्पा, चला की यावर.
चला.
मी जाते.
हा, अगं टॉयलेटला गेलो होतो, त्याच्यामुळं उचललं नाही ग. अगं तायडे, तुला कसं सांगावं ग?
पप्पा पप्पा पप्पा, मी सोनू म्हणून गवत टाकते.
बर. हा. आता हा, बोल की ताय.
अरे अरे,
अगं रेंजचा जरा प्रॉब्लेम आहे ग. हा, मोठ्या ताईला वय, मोठ्या ताईला परवा दिवशी काहीतरी 3000 टाकले ते, तिला गरज होती. तुला पाहिजेत वय? हा हाय तरी टाकतो की. तुला किती पाहिजेत? 5000 पाहिजेत? हा बरोबर, टाकतो, थांब, ठेवू फोन, टाकतो तुला. हा.
खाऊ पण दिसणार.
हा, आलं का ग? हा बरं, चालतं. हा चालतं चालतं, ठेवू का? टाकलं का गवत बाळा सोन्या मान्याला?
टाकलं ह्याला बी, ह्याला बी टाकलं.
हा, त्याला बी टाकलं ना?
त्याला थोडं टाकलंय.
होय.
हा.
हा, ये इकडं.
बा अगं या टायरावर चढायचं. Papa mummy, papa mummy, papa mummy, papa.
टाकलं का शर्टांना गवत?
हा, टाकलं की.
त्यांच्या पुढं तर काय दिसत नाही, मी मोबाईलच खेळत बसला दिसतोय.
अहो पप्पा, अगं पप्पा, पुढं तो का कसं ढिगार आहे.
परी टाकते म्हणली म्हणून मी काय बोललो नाही. टाकलं नाही बाळा?
मोठ्या शिर्डी समोर तर काहीच नाही.
तुला टाकलं नाही का त्यांना गवत तो?
दिलंय की त्याला, आता खूप किती.
बरं राहू दे, परत टाकतोय.
बरं ऐका क्या हो.
काय?
अहो त्याचा लय फोन यायला लागला, टाका क्या हो, 5,000 रुपयाचा तर विषय आहे की हो.
अगं पैसे नाही तर कुठं टाकू का?
टाका क्या हो, काय मुदाम करता का हो?
बरं शांत बस की ग, तुझ्या मम्मीची मध्येच किटकिट आहे आणि तुझं मम्मी आणि पप्पा. ओके बस.
टाका तेवढा अहो, मी त्याला सांगते की लवकरात लवकर दे म्हणून. अहो लय गरज आहे हो त्याला, लय फोन करायला लागलाय ते.
मम्मी, गबस बरं.
अगं, पैसे नाही आणि काय नाही, उगाच बडबड करते मगाचपासून, पैसे टाका पैसे टाका.
अहो टाका क्या हो.
अगं जवळ लागतात आपले बी लेकर आहे, ते दवाखाना आहे, पैसे नाही तो कालवा करू.
अहो टाका, त्याला मी सांगते द्यायला हवं.
ए नाही उगाच डोकं नको खाऊ.
पप्पा, तुमच्यापाशी पैसे नाहीत काय? अहो पप्पा, आता तात्याला 5,000 टाकले की मामाला टाकलं तर काय होत आहे व?
माझ्या भावाला दुपार धरणं म्हणते की पैसे टाका पैसे टाका, तर टाकणं झालं आणि बहिणीला लगेच टाकलं व.
अग मम्मी, आता तात्याला 5,000 टाकल्यात आणि मामाला म्हणलं तुम्ही नको म्हणत्यात.
हा गपचूप पैसे टाका मग, नाही तर सांगते तुम्हाला. का व बहिणीला म्हणलं की लगेच इकडे पत्र्याच्या शेड मध्ये येऊन 5,000 टाकलंय की हा, आणि भावाला म्हणलं की दुपार धरणं म्हणते की 5,000 टाका टाका, तर टाकणं होत आहे का? आत्ताच्या आत्ता 5,000 टाका, आता संध्याकाळी ना गिळायत देणार नाही बा तुम्हाला, ध्यानात ठेवा.
अग मम्मी, आणि मोठ्या बहिणीला टाकलंय.
मोठ्या बहिणीला बी टाकल्यात का? भावाला तर माझ्या 5,000 टाकू नका मग सांगते.
टाकायलो.
टाकायलोय.
टाकलं.
टाकलं. इतक्या वेळ पाणी लावून.